पण काल पुण्यावरून येत असताना उजनी धरण लागलं आणि या उजनी धरणाच्या वेळी खरोखर एक आठवण जागी झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची. कारण जेव्हा या उजनीचं जलपूजन होतं तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण होतं की पंढरीच्या पांडुरंगाची स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली होती, माफी मागितली होती. पंढरीच्या पा-, विठुराया तुझी चंद्रभागा आम्ही इथं अडवली आहे, पण या चंद्रभागेचं पाणी शेताशिवारात जाईल आणि त्यातून जी शेतकऱ्यांच्या शेतात कणसं येतील त्या कणसात पांडुरंग दिसेल. ही परंपरा होती. ही परंपरा महाराष्ट्राच्या राजकारणाला होती आणि अवघ्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी नासाडी झाली की सांगणारे नेते सांगायला लागले, मी पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून आलो. विचार करा आपण कुठं होतो आणि कुठं जाऊन पोहोचलो.